हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहिणार आहोत. बघा आता कसा कसा गुणाकाराचा संबंध आहे, भागाकाराचा पण संबंध आहे. आपण छेद बघायचा, इकडची संख्या बघायची, हा किती आहे ते बघायचं, मग त्याच्यानुसार गुणाकार आहे की भागाकार आहे ते आपण आता लक्ष देऊन करूया. लक्ष द्या, पूर्ण लक्ष द्या. एकवीस छेद बारा बरोबर हे आहे, चार आहे तिकडे. मग चार बघा, बाराचा आणि चारचा काय संबंध आहे? चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा. हां, म्हणजेच काय, चार त्रिक बारा. मग इथे चार कसे येणार? तीन उत्तर आलं, पण इथे चार कसे येणार? चार त्रिक बारा म्हणजेच तीनने बाराला भागलं, तीन चोक बारा, चार त्रिक बारा, तीन चोक बारा. हां, बघा आता बरोबर असं बघा खाली हे बारा भागिले तीन करा, किती येतं बघा, बरोबर तीन चोक बारा, होय ना भागल्यावर. तसंच मग वर पण करायचे, एकवीस भागिले तीन, खालच्याला जेवढं भागितलं भागलं म्हणजे छेदाला ज्या अंकाने भागणार त्यानेच वरती, तीना साता एकवीस म्हणजे इथे किती येणार सात, म्हणजेच इथे सात येणार या चौकटीत. झालं, आलं लक्षात आलं का? बघा आता, आता इथे छेद किती आहे अठरा, इथे छेद किती आहे नऊ. मग नऊचा आणि अठराचा काय संबंध आहे? नऊ दुने अठरा म्हणजेच काय, नऊ दुने अठरा, बे नवे अठरा, होय ना. मग अठराला दोनने भागायचं, मग वरच्याला पण दोनने, सहा भागिले दोन छेद अठरा भागिले दोन बरोबर सहा दुने सॉरी बे त्रिक सहा, मग तीन वर आलेत आणि बे नवे अठरा, नऊ खाली, हे बघा, होय ना. म्हणजे हे तीन कुठे जाणार, इथे जाणार. आलं ना लक्षात? बघा आता, आता पंधरा आणि तीन बघा, तीन पाची पंधरा, अगोदर आपण ही करूया, नंतर गुणाकाराची करूया, हां, अशी जाईल. तीन पाची पंधरा, होय ना. मग पाचने काय केलं, पंधराला भाग घालवला, पंधरा भागिले पाच, मग पंच्याहत्तर भागीला भागिले पण पाचच होणार, पंच्याहत्तर भागिले पाच आणि पंधरा भागिले पण पाचच. बघा आता ह्याने ह्याला घालवा भाग येतो का? पाच एके पाच, दोन राहिले, पाचा पाचा पंचवीस, पंधरा येणार. बघा इथे करूया आपण. हां, पंच्याहत्तर भागिले पाच, पाच एके पाच वजा केले दोन राहिले, सातातून पाच गेले दोन आणि हे पाच घेतले, पाचा पाचा पंचवीस. किती आलं उत्तर आपलं? पंधरा आलं, होय ना? आणि पाच त्रिक पंधरा, हे तीन आले तिथे. हां, आणि हे उत्तर कुठे येणार? इथे येणार, सॉरी पंधरा. हे बघा पंधरा छेद हे तीन. आता बघा चोवीस आणि आठ, आठ एके आठ सोळा, आठ त्रिक चोवीस, म्हणजे काय ह्या दोन तीनशे एकवीस भागिले किती? आठ त्रिक चोवीस, म्हणजे तीना आठा चोवीस, चोवीस भागिले चोवीस भागिले किती? तीन. बघा तीना आठा चोवीस, आठा आठ हे उत्तर आलं. तसंच ह्याला जर तीनने भागलं तर ह्याला सुद्धा तीननेच भागायचं, मग बरोबर किती येणार? आता बघा तीन एके तीन, बरोबर एक आला इथे. तीनातून तीन गेले शून्य, दोन घेतले, दोनाने भाग जाणार आहे का? दोनाला तीनने भाग जाणार नाही, मग आपण एक घेणार, पण पहिला भाग नसतील शून्य, आणि नंतर हे एक घेणार, मग तीना साता एकवीस, होय ना? तीना साता एकवीस म्हणजे सात आले, आणि तीना आठा चोवीस, हे एकशे सात कुठे जाणार? इकडे जाणार. बघा वाटते शंका आहे तर भागाकार करूया. तीनशे एकवीस भागिले किती? तीन. तीन एके तीन वजा करूया, तीनातून तीन गेले शून्य, दोन घेतले, हा भाग जात नाही, मग आपण शून्य घेणार, नंतर हे एक खाली घेणार, मग तीना साता एकवीस झाले ना? लक्षात घे, समजून घ्या फक्त, समजून घेऊन केलात ना की मग कोणतंही उदाहरण असू दे. आता हे बत्तीस ए आठ, बघा आठ चोक बत्तीस म्हणजे चारचा येतो संबंध, चारने बत्तीसला भागलं की ब आठ उत्तर येत येतात, चारा आठा बत्तीस म्हणजेच अठ्ठावीसला पण चारनेच भागायचं, अठ्ठावीस भागिले चार बत्तीस भागिले चार, चारा आठा बत्तीस, म्हणजे चारा साता अठ्ठावीस, चारीस चार साता सात चौक अठ्ठावीस, चारा साता अठ्ठावीस बरोबर सात आणि चारा आठा बत्तीस म्हणजे हे सात कुठे येणार, इथे येणार. आता बघा, आता वेगळी आहेत थोडी गणितं. आता चौदा आणि हे अठ्ठावीस हे मोठे आहेत, म्हणजे आता काय झालं आहे, चौदा दुने अठ्ठावीस म्हणजेच दोनने चौदाला गुणलेलं आहे. गुणाकार बघा हा, आता चौदा गुणिले दोन केले बघा, चौदा दुने अठ्ठावीस. हां, मग तीनला पण काय करायचं आहे, दोनने गुणायचं आहे. बेत्रिक सहा, बे दु बे चोक आठ, बे एके बे अठ्ठावीस. बघा म्हणजे हे सहा ह्या चौकटी झाले. आता बघा पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे काय तीन, पंचवीस गुणिले तीन, पंचवीस गुणिले तीन म्हणजेच वरती पण दोन गुणिले तीन, तीन दुने सहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, होय ना. बघा तीन पाची पंधरी पाच, हातचा आला एक, तीन दुने सहा आणि एक सात. आता बघा अठरा हे दोन, बे नवे अठरा. आता आलंय ना लक्षात, आता करूया आपण पटापट. म्हणजेच दोन गुणिले नऊ, नऊ दुने अठरा, म्हणजेच वरच्याला पण तेवढ्या त्यानेच गुणायचं. आठ गुणिले पण नऊच. आपण छेद समान करताना वर खाली गुणतो की नाही, तसंच हे आहे. संबंध काय आहे तो बघायचा. बरोबर नऊ दुने अठरा, म्हणजेच नवा आठा किती बहात्तर, नवा आठा बहात्तर, आठ नवे बहात्तर. हां, इथे बहात्तर आले. इथे किती आले, सहा आलेत. आता सहा सहा बेचाळीस का कितीचा फरक आहे बघ, काय फरक काय आहे बघा, भागाकारच करावा लागणार आहे. पाडा बोला सहाचा, सहा संग छत्तीस, सहा साती बेचाळीस, म्हणजे सात सहा गुणुले सात, म्हणजेच वर पण सात गुणिले सात, खाली सहा गुणिले सात, बरोबर साती साती एकोणपन्नास, सात संग बेचाळीस. साती साती एकोणपन्नास, म्हणजे सातचा वर्ग पण झाला. हा, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणलं, गुणाकार झाला, एकोणपन्नास झाले इथे. हा, साती साती एकोणपन्नास. आता तीन पाची पंधरा म्हणजेच पात्रिक पंधरा, म्हणजे कितीने गुणलं? पात्रिक पंधरा, उत्तर पंधरा आलं. पात्रिक पंधरा म्हणजे पाचने गुणलं, म्हणजे वर पण पाचनेच गुणायला पाहिजे. खाली तीन गुणिले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस, हा पण पाचचा वर्ग झाला आणि हे पात्रिक पंधरा म्हणजे हे पंचवीस इकडे येणार. पाचवी ती पाचवीत ही उदाहरणं आहेत अशी पाचवीच्या मुलांना. पाचा पाचा पंचवीस, हा पंचवीस हा पाचचा वर्ग पण झाला. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.